महाराष्ट्रामधल्या ज्या मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करण्यासाठी भाजपने जी रणनीती केलेली आहे की जनतेचे मूळ मुद्दे बाजूला सारा, तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे. मी केंद्राचं बजेट येण्याच्या पहिले आम्ही सांगितलं की आमची अपेक्षा आहे की त्या देशभरातल्या मूठभर उद्योगपत्यांचं लाखो कोटीचं कर्ज तुम्ही माफ केलं, जवळपास 24 लाख कोटीचं कर्ज माफ केलं नरेंद्र मोदीच्या सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये, तर शेतकऱ्याचं सरकार लाखो कोटीचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं ही अपेक्षा आम्ही ठेवली. केंद्र सरकारने कर्जमाफी केली नाही आणि म्हणून आता आमचं जे तेलंगणातलं सरकार आहे त्यांनी सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं, तसंच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं, केंद्र सरकार करत नाही तर राज्य सरकारने करावं, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.